हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर सकाळीच ब्लॉगला सुरुवात करायची होती पण मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळे सुरुवात केली नाही. तर आता बाहेर तर सोबत आहेत हे बघा, हे गौरी आहे, हे आमचा बाबू छोटू. हाय करतास माय.
काय काय
तर तन्मय आरोही आहेत आणि आम्ही चाललोय थोडंसं आउट ऑफ बॉम्बे, म्हणजे कोल्हापूरला ज्योतिबाचं दर्शन, कुळदेवतेचं दर्शन. त्याच्यानंतर जायचं आहे गाणगापूर, अक्कलकोट. तर हळूहळू तुम्हाला प्रवास बघायला भेटेलच, तर त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आता सध्या था थांबलो आम्ही फूड, हे बघा फूड कार्निवल जवळ, कारण थोडंसं काहीतरी खाऊन मग पुढे जाऊ, कारण खाल्लं नाही मी काय. ह्या लोकांनी पिलाय चहा, खारी, बटर, काय काय खाल्लंय, मी काय खाल्लं नाही, त्याच्यामुळे म्हटलं खाऊन जाऊया. तर चला उतरूया आता. मगापासून ब्लॉग बनवायचा होता पण बनवू शकले नाही, त्यामुळे आत्ता सुरुवात केली आहे. तर उतरतो आता खाली. चल चल गौरी, तस्मय चल.
चप्पल.
आरू ए आरू. चला, मला इथला ना वडापाव जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी यांना आधीच सांगितलं होतं इथं वडापाव खायला थांबा म्हणून, तर थांबले. चल तस्मय, इकडे हायवे. हाय हाय. तर इथे घेतात समोसा, वडापाव.
आपण बरोबर घूम के आ जाएंगे ना अच्छे से.
पाटी आहे, पाटी आहे तस्मय. हा जा, ये तस्मय ये. समोसा समोसा हे बरं आहे, माहिती पडलं समोसा आवडतोय तो. तर आम्ही मगाशी तिथं उतरलेलो, वडापाव वगैरे खाल्ले आणि त्याच्यानंतर निघालो गाडीत बसून. तर आता घेतलं आम्ही काय मुरकुल, मुरकुल गावी याला मुरकुलच बोलतात म्हणून मी मुरकुलच बोलते, आणि इकडे मुन्नाळ्या बोलतात, तर मी माझ्या पद्धतीत बोलते.
मी माझ्या पद्धतीत माझ्या भाषेतच बोलणार ना. मुंबईची भाषा आम्ही वापरत नाही जास्त, म्हणून मुरकुल. तर आता आम्ही खातोय आणि बहुतेक आम्ही पुण्याच्या पुढे आलोय जरा. हे बघा कुठे माहित नाही, फक्त पुण्याच्या पुढे माहित आहे. आमचे साहेब गाडी चालवतात, ते चालवायलाच असतात फक्त गाडी. चला मग खातात आता मुरकुल. त्याच्यानंतर मग आता ज्योतिबाला म्हणजे कोल्हापूरला पोहोचे पोहोचेपर्यंत आम्हाला सात साडेसात म्हणजे आठ पकडायचं, आठ वाजता फिक्स टायमिंग आठ वाजते. मग त्याच्या अगोदर पोहोचू का नंतर पोहोचू माहित नाही, पण आठ वाजता आम्ही टायमिंग पकडलं. ठीक आहे. काय <laughs> तर तस्मय झोपलाय.
दिव्याचा मुलगा,
हा
दिव्याचा मुलगा म्हटलं ना तू करतो.
हा हा ते करते तशी बोलते.
एवढंच असेल.
चला भेटते थोड्या वेळाने परत. तर आम्ही थांबलोय जेवणासाठी कारण आम्हाला भूक लागली त्याच्यामुळे. हे बघा उतरले. तस्मय झोपलेला उठला. बरं तो दिवसभर झोपणारच आहे आज.
तर प्रवासात तो जरा मोस्टली झोपतोच जरा.
हा बरं आहे, चांगलं आहे उलट. मग रात्री तिथं झोपला म्हणजे बरं आहे. <laughs> मेन उतरले आम्ही. हे बघा हॉटेल कृष्णा प्युअर व्हेज. अरे घेऊ का तस्मैला? पकड.
हा ना.
दे. ही आमची तनिष्का, हा आमचा तस्मय. काय झालं? चल येतोस?
बाय. हाय कर, हाय कर.
तिथे घेतली असते ना डाळ खिचडी,
आहे मुलगा.
मग नंतर लागली तर पुन्हा ही भरव ना.
हा का?
हम्म
चालेल तसं. रात्री
हा रात्रीसाठी नाही, चार पाच वाजता.
नाही नाही, एकच टाइम खातो तो.
हा
पण आता तो खाईल की नाही माहित नाही. बघू, माझ्यातलंच भरवून घेते सोबत.
नाही. हम्म
हा, ही वाली पण पोहोचली.
आज
प्युअर व्हेज, कारण ना व्हेज कारण आम्ही ज्योतिबाला चाललोय, ज्योतिबाच्या दर्शनासाठी, त्याच्यामुळे नॉन व्हेज नाही खायचं. आणि ते पण एक कारण आहे. आणि अजून एक कारण आहे नाही जायचं.
चला.
<laughs> तर अजून एक कारण आहे म्हणजे माझे सोमवारचे उपवास चालू आहेत, सोमवारचे उपवास चालू आहेत, त्याच्यामुळे मला नॉनव्हेज खायचं नाही म्हणून खायचं नाही. तर म्हणून व्हेज हॉटेल बघितलंय, व्हेज. तस्मय दे इकडे डब्बा. तस्माय नको, मला नको ब्लॉग मध्ये घेऊ. तसंच का? हा नीट घाल बाई म्हण, नीट घाल, नीट घाल.
असं म्हणलं तू.
चला आता चाललोय मी मध्ये. चला साहेब.
यही है.
अगं बाई, अगं बाई. हा वाव, सगळ्यात बेस्ट. तस्मय कोण आहे? तस्मय, तस्मय कोण आहे? जे करा, जे करा, जे कर, जे कर.
छत्रपती शिवाजी महाराज,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज. बोल बोल.
मम्मा कुठं मम्मा?
हा, जेवढे खायचे खा, नंतर निघा. पाण्याचं बॉटल द्या.
दिसायले का मी?
हॉटेलमध्ये.
मी दिसायले का? <laughs> काय?
पप्पा, थंड पाणी बॉटल.
तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता निघालो. तर आम्ही जेवण केल्यापासून पुन्हा एवढ्या गाड्या आल्यात, म्हणजे जेवायला माणसं आलेत एवढे. हे बॉल घेतलेत, एकीचा तर बॉल सगळा पिचकून गेला असा तनिष्काचा.
मला पण गेला फक्त आता तीन जणांचा बाकी, फक्त दोन जणांचं बाकी.
कुठे तुझा पण गेला? वा.
कसं पण गेलं.
चला आता निघायचं आहे. ठीक आहे. बसते गाडी मध्ये.
मला.
ए, तर आता आम्ही इथे थांबलोय चहा प्यायला, खूप वेळ झाला चहा प्यायचा होता.
मोबाईल दे.
हम्म. गुळाचा चहा नाही, गुळाचा नाही, यशवंत चहा आहे. <laughs> मला वाटलं गुळाचा चहा. हा. अगं बाय बाय.
त्यांना चाय दे ना.
ए गौरी चहा घ्या. तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत ज्योतिबाच्या तिथे, पण हे गेलेत रूम बघायला, कारण राहायचं आम्हाला रात्रभर, त्याच्यामुळे रूम बघावं लागेल म्हणून गेले तिथे. हे बघा, यात्री निवास म्हणून आहे ना, हेमकेदार यात्री निवास, तर तिथं बघायला गेले. येतील आता. काय झालं माहितीये, दुपारी आम्ही जिथून आम्ही पूजा करतो ना पुजाऱ्यांच्या तिथून, तर त्यांना फोन केलेला, सांगितलेलं तर आम्ही येतोय म्हणून, तर तिथंच राहायचं पण होतं. पण झालं असं की त्यांचं घर जे आहे ना ते छोटं आहे, मग उगीच तिथं राहण्याचा अर्थ नाही ना, का छोटंसं घर आहे आणि परत त्यांचे पण माणसं असणार, परत आपली एवढी मोठी माणसं, त्याच्यामुळे मग यांना बोलली की आपण रूम इथे करू आणि जेवण बनवलं त्यांनी, तर तिथं घरी जाऊन जेवण करून येऊ. मग आता इथं रूम बघून घरी जाऊन जेवण करून येतो आम्ही, आणि परत सकाळी उठून मग दर्शनासाठी अभिषेक वगैरे करायचा ज्योतिबाचा, तर सकाळी लवकर उठून जावं लागेल आणि इथून कसं असं जवळ पडेल अजून, त्याच्यामुळे ठीक आहे. काय झालंय?
हा आमचा तस्मर ओव्हर एक्सायटेड होता ना.
अजून कर, अजून कर.
तस्मय हाय कर पब्लिकला.
हाय कर, हाय.
आहे का?
हा जोरात हाय केलं.
फ्लँकीस दे, फ्लँकीस, फ्लँकीस दे,
कर.
फ्लँकीस दे,
तस्मय
काकीला पा दे, पा दे.
पदे प्लँकिस दे. ऐ कुठं बघतय आणि काय.
फ्लँकीस दे काकीला, फ्लँकीस दे.
दिवसभर प्रवास करून कंटाळा आला आता, कंटाळा.
त्यांनी ड्राईव्ह केलाय.
हो
आपल्याला सकाळी उठायचं तर ठीक आहे, पण त्यांना सकाळी उठायचं.
आले बघून एक मिनिट मला बोलत आहेत, काय म्हणतायत बघते.
एकाच रूम मध्ये गादी वगैरे एक्स्ट्रा टाकूनच.
हा तेच बघते काय बोलता. तर आम्ही आलोय आता इकडे ज्योतिबाच्या तिथे. ते इकडे जेवण करून त्यांना सांगितलेलं ना अगोदर जेवण बनवायला, मग त्याच्यामुळे जेवण करून मग परत रूमवर जाणार. रूम बुक केली आहे, तिकडे जाऊन मग झोपून सकाळी उठून आवरून परत दर्शनाला जाणार.
हो, परत जायचं पुढं तिथं.
हा तस्मय.
बाबा परत तिथं जायचं आपण उद्या.
हां हम्म. मग मग कुठं जाते? सगळी दुकानं वगैरे बंद झालेले आहेत रात्रीचे सगळे.
नंतर उद्या आपण दर्शन करून परत तिथं जायचंय.
हम्म. तर आता सगळे झोपलेले आहेत. आम्ही रूम घेतला आणि मी पण झोपले, इकडे तन्मय झोपला. तर खूप उशीर पण झालेला. रूम घे घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून आलो आणि आता झोपलो. ते लोक पण झोपले, सगळे झोपले, म्हणजे तस्मय, तन्मय, आरोही, तनिष्का, गौरी, मी, हे सगळे झोपले. चला आता उद्याचा दिवस सकाळी लवकर उठायचं आहे, मंदिरात जायचं आहे, कारण उद्या अभिषेक करायचा आहे ज्योतिबाचा, त्याच्यामुळे तर लवकर उठून आवरायचं आहे. तर हा ब्लॉग जो आहे तो आता इथेच एंड करते. लाईटी बंद केलेल्या आहेत सगळ्या, म्हणून मी टॉर्च लावून व्हिडिओ बनवते, कारण लाईट लावली तर पुन्हा सगळे उठतील, त्याच्यामुळे मी टॉर्च लावून व्हिडिओ बनवत आहे. तर सकाळी आठ ते नऊच असतं अभिषेकचं ना, तर मग आम्हाला आठ वाजता जायचं आहे मंदिरामध्ये. त्याच्यानंतर मग अभिषेक वगैरे करून पुन्हा महालक्ष्मीला वगैरे जायचं. त्यानंतर बघू नंतर. आता आठ दहा दिवस आम्ही फिरायचाच प्लॅन केला थोडासा, बघू. तर चला हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. ओके.